पोलिसांकडून सर्वसामान्यांना आणि सर्वसामान्यांकडून पोलिसांना दिली जाणारी वागणूक कायमच चुकीच्या कारणांमुळे चर्चेत असते. अनेकदा पोलीस स्थानकामध्ये तक्रार नोंदवायला गेलेल्यांना फारसा समाधानकारक अनुभव येतोच असं नाही. तर दुसरीकडे दंगल असो किंवा हिंसाचारामध्ये पोलिसांवरही प्राणघातक हल्ले झाल्याचं अनेकदा पाहायला मिळालंय. मात्र या असल्या वादग्रस्त घडामोडींना फाटा देणारी एक घटना नुकतीच पुण्यात घडली. सध्या ही घटना सोशल मीडियावर चांगलीच चर्चेत असून त्या संदर्भातील एक फोटोही व्हायरल होतोय. नेमकं काय घडलंय आणि हे सारं घडलं कुठं याबद्दल जाणून घेऊयात. सोशल मीडियावर पोलिसांबद्दल आलेले बरे वाईट अनुभव शेअर करणारे अनेक जण दिसून येतात. असाच काहीसा प्रसंग पुण्यातील भोसरी इथं घडला. सामान्यपणे महिला पोलिसांना रात्रीच्या गस्तीवर ठेवलं जात नाही. मात्र याला काही अपवाद असतात अथवा कामाच्या शिफ्टच अशा असतात की घरी पोहोचेपर्यंत अनेकदा महिला कर्मचाऱ्यांनाही उशीर होतो. अशाच दोन महिला पोलीस कर्मचारी अचानक रात्री तुमच्या दारात जवळ हॉटेल कोणतं सुरू असेल विचारायला आल्या तर तुम्ही काय कराल? एखाद्या हॉटेलचा पत्ता सांगाल किंवा जवळ कुठं खाणं मिळू शकतं ते सांगाल. मात्र पुण्यातील शशिकला उभे यांनी अशी विचारणा करणाऱ्या दोन महिला पोलीस शिपायांना एक छान सरप्राईज दिलाय. शशिकला यांनी दिलेला सरप्राईज पाहून नेटकरी भारावून गेले. त्या रात्री काय घडलं? व्हायरल झालेल्या पोस्टमध्ये एका मध्यमवर्गीय घरात गाऊन परिधान करून बसलेली महिला जेवण वाढताना दिसत असून पोलिसांच्या गणवेशातील दोन तरुणी मांडी घालून जमिनीवर बसून जेवताना दिसत आहेत. या फोटोसहित फिरणाऱ्या कॅप्शनमध्ये रात्रीचे अकरा वाजले, अचानक दोन महिला पोलीस शशिकलाताई उभे भोसरी यांच्या दारापुढून जात असताना उभे राहून विचारपूस करू लागल्या. जवळपास एखादं हॉटेल किंवा खानावळ आहे का, असा प्रश्न या महिला पोलिसांनी विचारला. त्यांच्या चेहऱ्यावरून असे वाटत होते की त्या खूप थकलेल्या आणि भुकेल्या असाव्यात. क्षणभराचाही विचार न करता उभेताईंनी त्यांना घरात यायला सांगितलं. तात्काळ स्वयंपाकाला लागल्या, त्यांना भरपूर जेवू घातलं. मेघा आणि प्राजक्ता दोघंही राहणार नागपूर अशी त्या महिला पोलिसांची नावं आहेत. त्यानंतर उभेताईंनी रात्री साडेबारा वाजता त्या दोघींना सावित्रीबाई फुले हॉल इथं सोडून आल्या. या माणुसकीला आमचा सलाम असं म्हटलं आहे. अनेकांनी ह्या फोटोवर कमेंट करून शशिकला यांचं कौतुक केलंय. अनेक महिला पोलिसांचे वेळी अवेळी ड्युटी असते आणि त्यांना फार समस्यांना तोंड द्यावं लागतं. अशावेळी आपण केलेली मदत निश्चितच मोलाची आहे असं एकानं म्हटलंय. तर अन्य एकानं भारतात राहणारा प्रत्येक व्यक्ती जर इतक्या प्रेमळ मनाचा झाला तर देश स्वर्गासमान होईल असं म्हटलंय. काहींनी ही पोस्ट अनेक वर्षापासूनची असून ती आता नव्यानं व्हायरल झाल्याचं म्हटलंय. यावर सकारात्मक गोष्टी व्हायरल केल्यास काय हरकत आहे असा युक्तिवाद केल्याचं पाहायला मिळतंय.